नमस्कार मंडळी. ओल्ड नव्हे हो, कधीच नाही. ओल्ड नव्हे तर GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे इंटरवल वॉकिंग ट्रेनिंग अर्थात I W T. निरोगी राहण्यासाठी आपण सर्वच जण जसं जमेल तसं चालत असतो, चालायचा सराव करत असतो. ते अत्यंत महत्त्वाचं देखील आहे आपलं आरोग्य उत्तम राहावं यासाठी. मात्र सामान्य चालण्यापेक्षा किंवा जे आपण रोज चालतो त्यापेक्षा इंटरवल वॉकिंग ट्रेनिंग अर्थात I W T हे अधिक प्रभावी असल्याचं संशोधनामध्ये सिद्ध झालेलं आहे. I W टीमध्ये तीन मिनिटे वेगाने चालणे आणि नंतर तीन मिनिटे संथ गतीने चालणे या पद्धतीचा समावेश असतो. हे चक्राकार पद्धतीने चालत राहते, ज्यामुळे शरीरावर सकारात्मक परिणाम होतात. चला आता I W टीवर झालेलं संशोधन, त्याचे निष्कर्ष, त्याची उत्पत्ती, ज्येष्ठ नागरिकांनी ते कसं अवलंबावं आणि भविष्यातील संशोधनाच्या शक्यता याविषयी सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओ मध्ये पुढे जाण्याआधी एक डिस्क्लेमर आहे. ज्यांना कुणाला हृदयविकार आहे, उच्च रक्तदाब अर्थात हायपरटेन्शन, अस्थमा किंवा कोणत्याही गंभीर आजाराने कोणी ग्रस्त असलेल्या व्यक्तींनी I W T सुरू करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा. तसेच मधुमेह, सांधेदुखी अर्थात आर्थरायटिस, श्वसनासंबंधी त्रास किंवा कोणत्याही प्रकारचे वैद्यकीय बंधन असलेल्या व्यक्तींनी देखील आपल्या डॉक्टरांशी किंवा फिटनेस ट्रेनरशी, वैद्यकीय तज्ज्ञांशी चर्चा करूनच ही व्यायाम पद्धती अवलंबावी. I W T दरम्यान थकवा, श्वास घेण्यास त्रास, हृदयाचे ठोके अनियमित वाटणे, चक्कर येणे किंवा कोणतीही अस्वस्थता जाणवल्यास तात्काळ चालणे थांबून आराम करावा आणि गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा अशी ॲक्टिव्हिटी करताना फिटनेस ट्रेनरच्या मार्गदर्शनाखालीच I W T चालू करावं. प्रत्येक व्यक्तीची शारीरिक क्षमता ही वेगवेगळी असते, त्यामुळे कोणत्याही नवीन व्यायाम पद्धतीसाठी वैद्यकिक वैद्यकीय सल्ला किंवा मार्गदर्शन किंवा फिटनेस ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली अशी ॲक्टिव्हिटी करणं आवश्यक आहे. ही माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली ही माहिती फक्त शैक्षणिक उद्देशाने दिलेली आहे आणि ती कोणत्याही वैद्यकीय उपचाराचा पर्याय म्हणून समजू नये. तर मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात. I W टीची सुरुवात कुठे आणि कधी झाली? तर इंटरवल वॉकिंग ट्रेनिंग म्हणजेच I W टीची संकल्पना प्रथम जपानमध्ये विकसित झाली. दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला जपानमधील वैज्ञानिकांनी आणि आरोग्यतज्ज्ञांनी यावर संशोधन सुरू केलं.
विशेषतः शिन्सू विद्यापीठ, जपान येथे या तंत्राचा विकास करण्यात आला. जपानी वैज्ञानिक डॉक्टर हिरोशी नाकाटानी आणि त्यांच्या टीमने दोन हजार सातमध्ये एक मोठं संशोधन केलं. त्यांनी मध्यमवयीन आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये I W टीचा परिणाम अभ्यासला. या संशोधनातून असं निष्पन्न झालं की वेगवेगळ्या वेगाने चालण्याने हृदयाचे आरोग्य तर सुधारतेच, पण स्नायूंची ताकद वाढते आणि संपूर्ण शरीरावर त्याचा एक सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे I W टीचा मूळ शोध जपानमध्ये लागला आणि नंतर ते संपूर्ण जगभरात लोकप्रिय झाले. युरोप आणि अमेरिकेतही या तंत्राचा अभ्यास केला जाऊ लागला आणि अनेक आरोग्य संस्थांनी त्याला प्रोत्साहन दिले. आजच्या घडीला I W T हा वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेला एक प्रभावी वॉकिंगचा अर्थात चालण्याचा प्रकार आहे, जो विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी फायदेशीर ठरतोय. I W T करायची आदर्श पद्धत काय आहे? I W T प्रभावी आणि सुरक्षितपणे करण्यासाठी त्याचा सराव करणं आवश्यक आहे. खालील आदर्श पद्धतीनुसार I W T केल्यास त्याचा शरीरा शरीरावर उत्तम परिणाम होईल. पहिली गोष्ट म्हणजे वॉर्मअप. पाच मिनिटाचा वॉर्मअप करणं गरजेचं आहे. चालण्याच्या आधी शरीर तयार करण्यासाठी हळूहळू चालायला सुरुवात करा. हातपाय हलके हलवणे, मानेचे गोल फिरवणे किंवा गुडघे वाकवण्यासारखी हालचाल करा, जेणेकरून आपलं शरीर पुढील व्यायामासाठी तयार होईल. वेगवान चालण्याचा टप्पा जो तीन मिनिटाचा आहे, या टप्प्यात आपल्या नेहमीच्या चालण्यापेक्षा थोडा वेग अधिक वाढवा, जो आपल्याला झेपेल, जो आपल्या क्षमतेत असेल. हृदयाचे ठोके किंचित वाढले पाहिजेत, परंतु श्वासोच्छवास खूप जोरात होणार नाही याची काळजी घ्या. मग येतो संथ चालण्याचा टप्पा, जो परत तीन मिनिटाचा असतो. आता गती कमी करा आणि शरीराला थोडा आराम द्या. हळूहळू आणि स्थिर गतीने चालत राहा, ज्यामुळे शरीर ताण न घेता पुढच्या टप्प्यासाठी तयार होईल. ही प्रक्रिया पाच सहा वेळा म्हणजेच तीस ते चाळीस मिनिटे रिपीट करा. सुरुवातीला पंधरा ते वीस मिनिटेच I W T करा आणि नंतर हळूहळू वेळ वाढवत न्या. ही तीस ते चाळीस मिनिटाचा किंवा सुरुवातीचा पंधरा ते वीस मिनिटाचा I W T करून झाल्यानंतर कूल डाऊनसाठी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, शरीर थंड करण्यासाठी पाच मिनटं देणे गरजेचं आहे. शेवटी चालण्याचा वेग हळूहळू कमी करत पाच मिनिटे अगदी शांतपणे चालावे. पाय, हात आणि पाठीला सौम्य ताण देणारं स्ट्रेचिंग करावं. आठवड्यातून चार ते पाच वेळा याचा सराव करा. सुरुवातीला आपली क्षमता ओळखून आपल्याला झेपेल अशा वेगातच I W T करा. ज्यांना काही त्रास आहे, ज्यांना त्याचा कॉन्फिडन्स नाही आहे, त्यांनी फिटनेस ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच I W T करा. I W टीचा फायदा पूर्ण मिळण्यासाठी आठवड्यातून किमान चार ते पाच वेळा, चार ते पाच दिवस I W T करणं हे फायदेशीर राहतं. योग्य पोषण आणि हायड्रेशन म्हणजेच शरीरात पाण्याची कमतरता नसावी. I W T नंतर साधारणतः एक ग्लास पाणी प्यावं आणि हलके हेल्दी स्नॅक्स किंवा फळ एखादं खावं, ज्याने शरीराला ऊर्जा मिळेल. ही पद्धत अवलंबल्यास I W T जास्त प्रभावी ठरेल आणि ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य सुधारण्यास मदत करेल. I W टीवर आत्तापर्यंत काय काय संशोधन झालं आहे आणि त्याचे निष्कर्ष काय आहेत हे आपण आता थोडक्यात पाहूयात. हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी अर्थात कार्डिओव्हॅस्क्युलर आरोग्य सुधारतं. I W टीमुळे हृदयाचे ठोके नियमित आणि मजबूत होतात. रक्तदाब नियंत्रणात राहतो. उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन असलेल्या लोकांसाठी I W T हा उत्तम व्यायाम आहे. रक्तवाहिन्या अधिक लवचिक राहतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका तीस टक्क्यापर्यंत कमी होतो. युनिव्हर्सिटी ऑफ कोपनहेगनच्या संशोधनानुसार I W T नियमितपणे करणाऱ्या पासष्टहून अधिक वयाच्या लोकांमध्ये स्ट्रोक आणि हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. स्नायू आणि सांधेदुखी किंवा जॉईंट पेन कमी होतात. वयोमानानुसार स्नायूंची ताकद कमी होत जाते, परंतु I W टीमुळे स्नायूंचं मजबूतीकरण होतं, ते स्ट्रॉंग होत जातात. कमी वेगाने चालण्याच्या फेजमध्ये आपल्या स्नायूंना विश्रांती मिळते आणि ते अधिक ताकद निर्माण कर करतात. ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडे कमकुवत होण्याचा जो प्रकार असतो तो टाळण्यासाठी पण I W T फायदेशीर आहे. गुडघे, नी पेन किंवा सांधेदुखी असलेल्या लोकांनी योग्य शूज घालून संथ चालण्याच्या वेळेत पायाच्या हालचालीवर अधिक लक्ष केंद्रित करावे. I W टीमुळे वजन नियंत्रणाला मदत होते आणि लठ्ठपणा कमी होतो. साधारणपणे चालण्याच्या तुलनेत I W टीमध्ये वीस ते पंचवीस टक्के अधिक कॅलरीज बर्न होतात असं संशोधनाअंती दिसून आलेलं आहे. शरीरातील मेटाबॉलिक दर म्हणजेच मेटाबॉलिझमचा दर वाढतो, ज्यामुळे शरीर चरब चरबीचा जास्त वेगाने नाश करते. जास्त वजन असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी I W T वजन कमी करण्यासाठी आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी प्रभावी आहे. आणि अशा जास्त वजन असलेल्या नागरिकांनी फिटनेस ट्रेनर किंवा फिटनेस इन्स्ट्रक्टर किंवा डॉक्टरच्या सल्ल्यानुसार किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखालीच I W टीची सुरुवात करावी. अमेरिकन कॉलेज ऑफ स्पोर्ट्स मेडिसिनच्या संशोधनानुसार I W T सहा महिन्यांपर्यंत नियमित केल्यास शरीरातील चरबीचं प्रमाण हे साधारणतः पाच ते सात टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतं. डायबिटीस आणि metabolic syndrome I W T नियंत्रणात ठेवतो. I W टीमुळे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते, म्हणजे शरीरातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. डायबिटीस केअर जर्न जर्नलच्या संशोधनात असं आढळलं आहे की I W T करणाऱ्या व्यक्तीमध्ये रक्तातील साखरेची पातळी पंधरा ते वीस टक्क्याने सुधारली.
टाईप टू प्रकारचा मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी पण I W T हा एक चांगला उपाय ठरत आहे. फास्ट चालण्याच्या वेळेत रक्तप्रवाह वाढतो आणि पचनसंस्था अधिक कार्यक्षम होते, त्यामुळे मेटाबॉलिक सिंड्रोमचा धोका कमी होतो. मानसिक आरोग्यावर, मेंटल हेल्थवर I W टीचा सकारात्मक परिणाम होतो. चालण्याच्या वेगातील बदलामुळे मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळतो आणि मेंदूतील न्यूरॉन्स सक्रिय होतात. अल्झायमर किंवा डिमेन्शिया टाळण्यासाठी I W T हा एक प्रभावी मार्ग आहे. I W T केल्याने स्ट्रेस हार्मोन कमी होतात. स्ट्रेस हार्मोन जे कॉर्टिसॉल नावाचे स्ट्रेस हार्मोन आहेत ते कमी होतात आणि एन्डॉर्फिन्स, ज्याला आपण आनंदाचे हार्मोन्स म्हणतो, ते वाढतात. सायकोलॉजिकल स्टडीमध्ये असं सिद्ध झालं आहे की I W T करणाऱ्या लोकांना नैराश्य, डिप्रेशन कमी होतं त्यांचं आणि एकटेपणा पण कमी जाणवतो. ज्येष्ठ नागरिकांनी I W T कसा करावा? सुरुवातीला हळूच सुरुवात करा. नवीन व्यायाम पद्धत सुरू करताना पहिल्या एक दोन आठवड्यात पंधरा वीस मिनिटांपर्यंतच मर्यादित ठेवा I W टीचा सराव. शरीराला सराव झाल्यानंतर हळूहळू मग तीस पंचेचाळीस मिनिटापर्यंत वाढवा. थेट जास्त वेळ किंवा वेगाने चालू नका, कारण त्यामुळे सांध्यावर प्रेशर येऊ शकते. चालण्यासाठी योग्य आणि सुरक्षित ठिकाण निवडा. मोकळं मैदान असेल, फुटपाथ असेल, मोकळा फुटपाथ असेल, एखादी वॉ जॉगिंग ट्रॅक असलेली बाग असेल, अशा मोकळ्या ठिकाणी चालण्याचा सराव करावा. ट्रॅफिक असलेल्या भागात किंवा खडबडीत रस्त्यावरती चालणं टाळावं. योग्य शूज आणि कपडे घालावेत. स्पोर्ट्स किंवा वॉकिंग शूज वापरावेत जे कम्फर्टेबली तुम्हाला चालण्यासाठी मदत करतील, जे पायांना आधार देतील आणि कपडे पण हवेशीर आणि आरामदायक कपडे घालावेत. शरीर कायम हायड्रेटेड ठेवा, म्हणजे पाणी पाण्याची कमतरता शरीराला जाणवली नाही पाहिजे याची काळजी घ्या. चालण्याच्या आधी आणि नंतर थोडं थोडं पाणी प्यावं. डिहायड्रेशन टाळण्यासाठी दिवसभरातसुद्धा तुमचं जे काही नेहमीचा पाण्याचा कोटा आहे तो घ्यावा. सुरक्षिततेची काळजी घ्यावी. आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला कोणता त्रास असेल, विकार असेल, हृदयविकार असेल, उच्च रक्तदाब किंवा डायबिटीज असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा एखाद्या सर्टिफाईड फिटनेस इन्स्ट्रक्टर किंवा ट्रेनरच्या मार्गदर्शनाखाली I W टीची सुरुवात करा. चालताना नेहमीच बरोबर एखादी वॉटर बॉटल, मोबाईल आणि ओळखपत्र बाळगा. <clears throat> I W टीवरती पुढील संशोधन कोणत्या दिशेने जाणार आहे? तर ह्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या संस्थांमध्ये आधुनिक पद्धतीचं संशोधन चालू आहे. ॲडव्हान्स पद्धती चा वापर करून I W टीचा अजून जास्त कसा माणसाच्या आरोग्यासाठी फायदा करून घेता येईल यावर संशोधन चालू आहे. तर स्नायूंच्या अधिक चांगल्या हालचालीसाठी नवनवीन I W टीचे प्रकार शोधले जातात. वेगवेगळ्या वयाच्या लोकांसाठी वेगवेगळे I W T programme विकसित करण्याचं संशोधन देखील सध्या सुरू आहे. सत्तरहून अधिक वयाच्या नागरिकांसाठी अतिशय हळू आणि मध्यम गतीतील I W T programme विकसित केला जात आहे. आणि तसंच मानसिक आरोग्यावर अधिक संशोधन चालू आहे. मेंदूच्या कार्यक्षमतेवर I W टीचा कसा परिणाम होतो यावर अधिक संशोधन चालू आहे. ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित तंत्रज्ञान वापरून मानसिक तणाव आणि I W टीमधील संबंध अधिक स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. स्मार्ट वॉच आणि I I W T आधारित ॲप्सची निर्मिती होत आहे. स्मार्ट वॉच किंवा मोबाईल ॲप्स I W टीच्या ट्रॅकिंगसाठी विकसित होत आहेत. हृदयगती, ऑक्सिजन पातळी आणि चालण्याच्या वेगाचे गणित ठेवणारे ॲप्स भविष्यात जास्त प्रभावी ठरतील अशा दृष्टिकोनातून देखील संशोधन चालू आहे. तर मित्रांनो, interval walking training I W T ही एक सोपी पण प्रभावी व्यायाम पद्धती आहे जी तरुणही करू शकतात, मध्यमवयीन लोकही करू शकतात, ज्येष्ठ नागरिकही करू शकतात. जी हृदय, आपलं हृदय, स्नायू, वजन आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. ज्येष्ठ नागरिकांनी खास करून याला आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवल्यास आधी सांगितल्याप्रमाणे सुरुवात स हळूवारपणे करून नंतर आपल्या शरीराची क्षमता ओळखून आपण त्यात वाढ करत ने नेऊ शकतो आणि फुल फ्लेज I W T करू शकतो आणि ते केल्याने आपल्याला अनेक आरोग्यविषयक फायदे नक्कीच मिळू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत, कुटुंबियांसोबत तो शेअर करा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा या व्हिडिओवरती कमेंट करायची असेल तर कमेंटसुद्धा आपण करू शकता, जेणेकरून आमचंही मनोधैर्य वाढेल आणि असाच चांगला आणि उपयुक्त कंटेंट आपल्यापर्यंत पोचवता येईल. तर इथेच थांबतो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन विषयासह. धन्यवाद.